रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
Mumbai police दलातील मयत कर्मचाऱ्याच्या पत्नी आणि मुलाला अटक झाल्यानंतर परिसरात खळबळ उडाली. पोलीस कर्मचारी प्रवीण सूर्यवंशी यांचा मे महिन्यात मृत्यू झाला होता. त्यांच्या हाताच्या नसा कापल्या गेल्या होत्या, तसेच डोक्यालाही गंभीर जखमा झाल्या होत्या. पोलिसांनी सुरुवातीला आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती. सायन पूर्वमधील प्रतीक्षानगर पोलीस अधिकारी वसाहतीतील घरात प्रवीण सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला होता. त्यांच्या मृत्यूप्रकरणी पोलिसांनी त्यांची पत्नी स्मिता आणि मुलगा प्रतीक यांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रवीण सूर्यवंशी यांचा मृत्यू अपघाती झाल्याचं सुरुवातीला मानलं गेलं होतं. मात्र याचा तपास केल्यानंतर पत्नी आणि मुलासोबत वाद झाल्याचा मुद्दा समोर आला. मे महिन्यात प्रवीण सूर्यवंशी याचा पत्नी स्मिता आणि मुलगा प्रतीक यांच्यासोबत घरात वाद झाला. पत्नी आणि मुलासोबत पत्नी आणि मुलासोबत प्रवीण सूर्यवंशी यांची झटापटही झाली. त्यावेळी दोघांनी त्यांना जोरात ढकलून दिलं. खिडकीच्या काचेवर जाऊन ते आदळले. काच फुटली आणि काचेमुळे त्यांच्या हाताच्या नसा तुटल्या. त्याचबरोबर डोक्यालाही गंभीर जखम झाली. त्यानंतर त्यांना पत्नी आणि मुलाने रुग्णालयात नेलंच नाही. त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळं प्रवीण सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून पत्नी आणि मुलाला अटक केली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.